पुढे जाव काय गावत नाही हा, एवढी गर्दी झालेली आहे कुडाळमध्ये. बघू शकतात शेवटचा गुरुवार हा उद्या, त्यामुळे जाम गर्दी आहे बघा.
शेवटच्या गुरुवारचे लक्ष्मीचे पुस्तक द्या. शेवटचा बाजार गुरुवारचे पुस्तक.
किती रुपये काका पुस्तक ते?
एक पुस्तक दहा रुपयाला आहे, सात घेतला तर पन्नास रुपये.
दहा रुपयाला.
शेवटचा बाजार गुरुवारचे पुस्तक. या आम्हाला कुठे येते बघा मोबाईल.
मोबाईलवर यूट्यूबला आहे ना. एस टी किती रुपये काका?
साठ रुपये.
साठ.
कॅलेंडर काल निर्णय महालक्ष्मी स्वामी समर्थ कॅलेंडर.
महालक्ष्मी
कालनिर्णय घ्या, काल निर्णय भिंतीवर.
प्युअर गावठी दर दिवशी असतात बुधवारच्या बाजारात.
हा गावठी.
तर काका इकडे दर दिवशी बुधवारी असतात इकडे बाजारात, तर तुम्ही इकडे पन्नास रुपये काका घेऊ शकता. धन्यवाद. तुम्ही कुठचे काका? गोवेरी. ओके.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha rider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे तो म्हणजे कुडाळच्या बाजाराला. आणि खास इथे तुम्ही बघू शकतायत भरपूर अशी गर्दी आहे आणि गाड्यांचा वगैरे आवाज येतोय. तर बघूया आज कशा प्रकारे, कारण शेवटचा गुरुवार आहे उद्या, आणि कशा प्रकारे इकडे बघू शकतात रिक्षा वगैरे बाजारामध्ये भरपूर चालू असतात. आणि आता आपण सर्व असे दर बघूया काय असतील. आणि कारण गुरुवार आहे शेवटचा उद्या, त्यामुळे केळी वगैरे जे असतात त्याला भरपूर अशी मागणी असते आणि गावठी केळींचं वगैरे भरपूर असं हे असतं. त्यामुळे आता बघूया इकडे आपण थोडा वेळ केळी घेऊन बसल्या. आजी केळी कशी? पन्नास रुपये गावठी केळी. बघूया. तर इकडे बघू शकता आजी इकडे केळी घेऊन इल्या, गावठी केळी आहेत, पन्नास रुपये डझन. हा नको नको व्हिडिओ बनवतोय असं नाही. बरी आहेत बरी आहेत केळी बरी आहेत, घेतली. तर इकडे बघू शकतात हे काका इकडे पाती वगैरे घेऊन बसले आहेत.
गिरायक नाही काकांका, बाकी काय नाही.
काका कशी आहे पाती? तीस रुपये पाती. हार इकडचे आहेत कुडाळचे?
सगळं सांगा त्यांका, सगळं सांगा त्यांका.
हां हां. तर इकडे हां बघू शकता इकडे आता कुडाळमधली गर्दी.
अरे हा सॉरी सॉरी.
आणि कुडाळचा बाजार हा फेमस असतो. इकडे मेथीची भाजी हा.
पण संपूर्ण बाजार फिरणार आहे कुडाळमधील. बघू शकता इकडे गर्दी जाम आहे. कवर आले आहेत. कसं आहे कवर? कवर कसा?
हा दीडशे रुपये ते शंभर रुपये.
क्लिप कवर दीडशे ते शंभर. कुडाळमधील लोकल मार्केट तुम्ही बघू शकता. आणि इकडे इकडे गावठी भाजी पण तुमका मिळू शकता. कशी काकी पेंडी? वीस रुपये. लाल भाजी दे दे. लसूणचा रेट बघूया किती रुपये. लसूण कशी? शंभरला पाव किलो. इकडे जबरदस्त असे ट्रे लावले आहेत मस्तपैकी. का कशी?
शंभरला दीड किलो, खायला गोड एकदम.
दीड किलो.
दीड किलो एकदम गोड.
ह्या मस्त वाटतात.
हो, गाडी काढू द्या.
इकडे सगळं लग्नाचं सामान वगैरे मिळतं. कुडाळच्या मार्केटमध्ये खूप दिवसांनी आलेलो आणि तर म्हटलं आपण शूटिंग पण करून जाऊया. तर बघूया आता अजूनही थोडंसं मार्केट फिरायचं. आणि समोर तुम्ही बघू शकतात मारुती मंदिर कुडाळमधील. तर आज आपण बाहेरून दर्शन घेऊन जाऊया. खाऊची पाना, गावठी लाल भाजी, मुळ्याची भाजी
पुस्तक घ्या.
आणि पुस्तक आहे तिकडे बघा.
शेवटच्या गुरुवारचे लक्ष्मीचे पुस्तक घ्या. शेवटचा बाजार गुरुवारचे पुस्तक.
किती रुपये काका पुस्तक ते?
एक पुस्तक दहा रुपयाला आहे, सात घेतला तर पन्नास रुपये.
दहा रुपयाला.
शेवटचा बाजार गुरुवारचे पुस्तक. या आम्हाला कुठे येते बघा मोबाईल.
मोबाईलवर यूट्यूबला आहे ना. तर इकडे बघू शकतात आपण मारुती मंदिर इथून दाखवूया.
तर इकडे आता नारळ आहेत, बघूया. गावठी नारळ आहेत. आजी नारळ कसे? हो चाळीस. गावठी नारळ ना? ते पस्तीस काय? हे पस्तीस. तुम्ही खायला आलेच कुडाळचेच? कुडाळचे पावशेच. हो, हे सगळे गावठी आहेत ना? हो गावठी. वाली पण गावठी का? वालीची भाजी कशी? दादा कांदे कसे? ते चाळीस रुपये कांदे, हे पन्नास. हा गाडी टेम्पो टाकलो सर. बाजारातली गर्दी बघू शकतात तुम्ही, फुल गर्दी हा, ट्रॅफिक जाम झालेला, केळी घेऊ गर्दी हा. कशी
पाच वेळा पन्नास रुपये, सत्तर रुपये.
पुढे जाव काय गावत नाही हा, एवढी गर्दी झालेली आहे कुडाळमध्ये. बघू शकतात, शेवटचा गुरुवार हा उद्या, त्यामुळे जाम गर्दी हा. त्या बाजारात जास्त ते टू व्हीलर घुसल्यामुळे ट्रॅफिक जाम झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. सर्वजण टू व्हीलर गाड्या घेऊन येत असल्यामुळे भरपूर असं ट्रॅफिक होतं इकडे आणि सुटलेला आहे इकडे बघू शकता. आणि आता आपण मारुती मंदिरकडून पुढे जाणार आहोत एस टी स्टँडपर्यंत. बघूया बाजार कशा प्रकारे भरलेला. इकडे ही खरी फुलं आहेत. कशी आहेत काकी?
दहा रुपये.
दहा रुपयाला एक. आणि पुस्तक
पुस्तक पन्नासला सात.
पन्नासला सात पुस्तकं.
सात पुस्तक. हे कसे फुलां? दहा रुपये.
खरीच वाटत आहेत फुलं खरं तर. दहा रुपयाला एक आहेत. तुम्ही इथे कुडाळला मार्केटला आलात तर घेऊ शकता इथे. त्यानंतर इकडे पुस्तकं आहेत. त्यानंतर इकडे सजवायची त्या देवीला. हे कसा काकी मुकडा? शंभर रुपये. आणि ते साडे एकशे वीस.
मार्केटला यायचं नव्हतं पण आलेलो आहे आणि जाम गर्दी आहे. लाल भाजी बघू शकता इकडे. आणि आगं कसं काका तो आगं पन्नास रुपये. बघूया, प्युअर गावठी. दर दिवशी असतात बुधवारच्या बाजारात. तर काका इकडे दर दिवशी बुधवारी असतात इकडे बाजारात, तर तुम्ही इकडे पन्नास रुपये आगं घेऊ शकता. धन्यवाद. तुम्ही कुठचे काका? गोवेरी. ओके. तर इकडे थोडा ट्रॅफिक कमी झालेला. नगरपंचायत कुडाळ. आणि इथे फेमस हे दुकान आहे रामकृष्ण अनंत धडाम यांचं. तशी कमी दिसतात बाजारात. लाल भाजिया. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण कुडाळचो बाजार आपणाक बघूक भेटतलो. आणि आपण आता स्टँडकडे बोंडा आहोत.
होय.
कशी काकी?
चाळीसाना पन्नासाना वीसाना.
बारकी पन्नासान, नाही तर वीस रुपये. तर गावठी आपल्या केळ्याच्या बोंडाची जी भाजी असते ना ती एक नंबर लागता. तर इकडे विकूक असत तर घेऊ शकता तुम्ही. दर बुधवार बुधवारी असता? नाही नाही, बरोबर. कुठचे काकी तुम्ही? हा, वारंगाची तुळसुली.
वारंगाची तुळशी.
Okay okay. तर आता आपण हा नको गर्दीमध्ये धावणारे कुडाळचो बाजार एक्सप्लोअर करताना इकडे केळ्यांचो घड दिसता, एकदम फुल स्टॉकमध्ये केळी दिसतात. कॅलेंडर आणि इकडे बघू शकतात एस टी. किती रुपये आहे काका?
साठ रुपये कॅलेंडर.
साठ.
कालनी नाही, महालक्ष्मी स्वामी समर्थ कॅलेंडर.
महालक्ष्मी.
कालनी नाही घ्या, कालनी नाही, भिस्तीवरी कालनी नाही.
तर आपला इकडे मित्र आहे, त्याला आपण हाक मारून जाऊया. आणि कुडाळचं एस टी स्टँड तुम्ही बघू शकतात.
बघूया आहे की नाही, आहे वाटतं. तर आपला मित्र आहे इकडे, जय भवानी स्वीट्स आणि फरसान बंगाली मिठाई खाजावाले. तर त्या दिवशी भेटले नव्हते, आज बघूया भेटतात काय. आणि <laughs> अजय आहे इकडे, खूप बिझी दिसतोय. तर आपला तुम्ही कुडाळमध्ये आलात या ठिकाणी एस टी स्टँडच्या समोरच तुम्हाला इकडे सर्व प्रकारच्या गोड पदार्थांचं भांडार मिळणार आहे आणि तुम्ही ते घेऊ शकतात. खूप कमी दरामध्ये चांगल्या प्रतीचं गोड स्वीट्स तुम्हाला मिळणार आहे. तुमका आता मी दाखवतो इथून ते आपल्या एस टी स्टँडच्या घड्याळात वाजले आहेत पाच वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि कुडाळचा ह्या एस टी स्टँड बघू शकतात. तर इकडे भरपूर अशी गर्दी होती. तर आपल्या या मित्राकडे आपण खास जरा इलो, खूप दिवसांनी भेटलो. आता आपण घरी जाणार. तर तुम्ही कुडाळमध्ये कधी इलात तर आपलो मित्र अजय रायका म्हणून त्याच्याकडे नक्की या आणि स्वीट आपणाक होयता तुम्ही घेऊ शकता. इकडे तुम्ही बघू शकतात काजू कतली हा, ह्या काय म्हणतात रे, बर्फी ना, अंजरी अंजी बर्फी हा. त्यानंतर पेढे आहेत, केक आहेत आणि इथं सगळं आपल्या मालवणी पदार्थात ते चकली, त्यानंतर ह्या काय कचोरी, शेवाचे लाडू आणि आईस्क्रीम वगैरे पण मिळतात इकडे. मित्राची भेट घेऊन परत परतीचा प्रवास करणार आहोत, कारण गाडी आपली आहे योगेश मोबाईल शॉपीकडे. तर इकडनं आता बघू शकतात बाजार पूर्ण बाजार बघू शकतात पूर्ण भरलेलाच आहे आणि संध्याकाळची अजून गर्दी होते.
तर मगाशी एक गंमत तुमका सांगायचीच रावली. मगाशी मी जे आजीकडे नारळ विचारू होते ना, त्या आजीन गंमत केल्या ना, तर मी त्या इलय म्हणून तुमका सांगतोय. काय केल्यान की मी तिका शंभर रुपये दिले आणि पन्नास रुपयाची भाजी घेतले. मी म्हटलं जरा काहीतरी कमी कर असं म्हटलं, तर म्हणान तिने मला परत पन्नास रुपये रिटर्न दिले. मी म्हटलं पन्नास रुपये दिलं कर कमी कर मगे, तर बोलली काय पन्नास रुपये आहे ते दी म्हणा. आणि परत ती धावत काहीतरी गेली आणि येता तर सांगता पन्नास रुपये देऊ ना.
काका हे गावठी तांदूळ ना, कसे ते? ऐंशी रुपये. वालायचे काय? आणि ही तिरपा ना, हे काय सुरण? सुरण कसं तो? वीस रुपयाचो.
पन्नासची चार आहे.
पन्नासशेच्या.
गावठी केळी भाजीची.
आणि हे खोबरेल तेल ना?
खोबरेल तेल गावठी.
हां हां. ता कसा?
दीडशे रुपये अर्ध, सहाशे ग्राम.
दीडशे, सहाशे ग्रॅम.
सहाशे ग्राम.
तुम्ही दर बुधवारी असता?
हो, बुधवारी असतो, गावठी बाजार असतो रविवारी.
नाव कोणचं? नाव?
करंगुटकर भाव.
बावीतले.
बावीचे सुनील करंगुटकर.
Okay okay. तर इकडे तुम्ही बघू शकता गावठी सगळ्या प्रकारचा आपल्या कोकणामध्ये गावठी सगळा जपण्याचा प्रयत्न इकडे होता.
हे सगळं आपला गावठी आहे. हा, बावीचे बावीचे करंगुटकर हो.
हे कोळीत ना? हां, कोळीत. ओके.
कुळीद आहेत, उडीद आहे, हळसंडी आहे.
आणि आता लोकांची मागणी पण जास्त गावठीकडे वळलेली आहे बराचसा, आणि ज्यामध्ये गावठीमध्ये बराचसा खताचं प्रमाण वगैरे कमी असतं, त्यामुळे याचा प्र वापर तुम्ही पण आपल्या जीवनात करा.
होय, कमी आहे, खत नाही वापरत आपण, गोबर शेणखत.
आणि कुडाळच्या बाजारात तुम्ही येला तर हे करंगुटकर काका असतात, या इकडे बघू शकतात समर्थ वॉच कंपनी, इकडे तुम्ही येऊन आणि हां सुनील सायकल स्टोअरच्या एकदम समोरच तिकडे तुम्ही घेऊ शकता इकडनं.
सायकल स्टोर पडते.
धन्यवाद. ते आता आपण अशी बघू शकता इकडे भरपूर अशी भाजीची स्टॉक होतो, पण आता मात्र सगळं संपलो, कारण चांगल्या प्रतीची भाजी होती, तुम्ही बघू शकतात. आणि इकडे चिरमुल्यांचं खास दुकान कृष्णराज फरसान. आणि या ठिकाणी आपण आता जाणार आहोत आणि आपला इकडे पण गर्दी असता. आता आपण फिरत राहत नाही, जास्त वेळ नाही आपण आता आपण जाऊचा. तर इकडे जाता जाता आपण योगेश मोबाईल शॉपी जिथे जाम गर्दी असता आणि इकडे तुम्ही बघू शकता हे इकडच्या या कॉर्नरला इकडे हे दुकान आहे योगेश मोबाईल शॉपी म्हणून, तर नक्की तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कुडाळचो बुधवारचो बाजार आणि खास गुरुवार शेवटच्या गुरुवारच्या निमित्ताने हो बाजार भरलेलो होतो, तर गर्दी जाम होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.